नमस्कार मित्रांनो, माझ्या ER Amol Patil या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आजचा व्लॉग बनवतोय हा खास आहे खाजनामधून मुळे कसे पकडले जातात याचा व्लॉग बनवतोय. व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. पूर्ण प्रोसिजर याच्यामध्ये सांगणार आहे, मुळे कसे कसे पकडले जातात, कोयतीने कशा प्रकारे खाजनामधून जाऊन मुळे काढायचे असतात. आता आम्ही मुळे काढण्यासाठी निघालो आहे. माझ्याबरोबर राज, विकू, त्यानंतर मुंबईवरून आमचा काका आलाय. काकाची वाट बघत मी थांबलोय. काका बघा दरवाजातून आवाज देतोय, पागला घेऊन तयार आहे तो पण. चल चल जाऊया. हा बघा काका घरामधून बाहेर पडलाय पागला घेऊन. आता बघूया जाऊया, मुळे पण पकडायला जातोय आम्ही आहे. चल अरे तुझीच वाट बघतोय, चल पटकन चल लवकर. चला आता आम्ही निघतोय, दाखवतो व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे काय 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 भेटतोय तो. मित्रांनो चाललोय आता आम्ही. हा काशविंड्याचा रोड आहे, आमच्या पांघरपाड्याचा स्पॉट काशविंड्यामधला. इथे कुठेही मासे पकडायला जात असताना किंवा काही करायला जा, माशाच्या बाबतीत पकडायला कुर्ल्याला जा किंवा कुठेही जा, इथे मला नमस्कार हा करावाच लागतो. अशी पूर्वजांची प्रथा आहे असं म्हणतात. जाता येता कधी आपल्याला काही मासे गावतील ते इथे एकतरी मासा टाकायचा असतो. हा आमचा असा समुद्र किनारा आहे, तुम्हाला दाखवतो थोडासा, गाडीवरतूनच आहे. हा बघा, हे काशविंड्याचे सुरू आलेलं आहे तिथे. आता इथून या सुरूमधून आम्ही आतमध्ये जाणार आहोत. इथे खाजण आहे काशविंड्याचा. पहिला पाऊस पडून गेला, एक दोन साधारणतः ओर निघून गेले की मुळे काढण्याचा प्रकार चालू होतो. पूर्णपणे चिखल वगैरे असतो ना, पातेरा वगैरे साप निघून जायला लागतो. आता आम्ही पोचतोय काशविंड्याच्या सुरूमध्ये. मित्रांनो आता आम्ही आलेलो आहोत इथे काशविंड्याच्या सुरूमध्ये. वरच्या साईडला असा एक दिसतोय ते खाजण आहे. गेल्या वेळी मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं बोयऱ्या पकडण्याचा व्हिडिओ. तुम्ही याच नदीवरती शूट केला होता. वरच्या बाजूला तिकडे ब्रिज आहे. हा पूर्ण असा <clears throat> पट्टा आहे, समोर दिसतोय ते खाजण आहे, वरती पण खाजण आहे. हा विकू इकडून पागायला जाण्याचा त्याचा विचार दिसतोय. विकू काय करतोयस? पागायला जातोय की मुळे काढूया आधी? विकू काय करतोयस? पाणी वरती आलंय, मुळे काढूया चल आधी. आता आम्ही हा पूर्ण असा नदीच्या किनाऱ्या किनाऱ्याने समोर खाजण दिसतोय बघा, वरती जाणार आहोत. मग तिथे पोहोचल्यावरती मुळे कसे कसे काढले जातात <coughs> त्याचं पूर्ण सविस्तर कसे काढतो कोयतीने वगैरे सर्व सांगतो मी तुम्हाला. हे बघा मित्रांनो, हा एक्झॅक्ट स्पॉट आहे ना, हे उभे उभे असे जे झाडाला हे दिसत आहेत ना खालती, तिथून मुळे काढायचा स्पॉट एक्झॅक्ट चालू होतो. हा राज जातोय पुढे.
ते बघा, तिकडे ती जी समोर जी ब्रिज दिसतोय तो आहे, त्या ब्रिजची जी वेल आहे तिथूनच मी गेल्या वेळेचा बोयरांचा व्हिडिओ शूट केला होता. त्याच नदीवरती आज आम्ही इथे आता पुन्हा आलोय मुळे पकडण्यासाठी. आता बोयरा पकडण्याचा टाइम निघून गेलेला आहे पिशवीमधून. हे बघा, राज आता <clears throat> चालू करतोय मुळे काढायला आहे. कसे कसे काढतात ना मुळे, तुम्हाला पूर्णपणे दाखवतो. खाजनामध्ये पूर्ण सेम कलरचा मुळा असतो तो आणि या ह्याच्यामधून शोधून काढायचा असतो. राज, चालू कर. हे बघा, अशा पीसमधून ते खाली असतात मातीमध्ये लपलेले. बघा, अशा <coughs> एक <coughs> स्क्रॅच करावा लागतो जमिनीमध्ये, कोयतीने ओरबडत ओरबडत जायचं असतं. राजला कोयतीन स्क्रॅच करून नाही आहे, पण असं नजरेवर पण शोधतात. त्याला एक मुळा सापडलाय समोर आहे, दाखवतो मी तुम्हाला कसा असतो पाण्यामध्ये. हे बघा, एकदम सेम कलरमध्ये असतो तो. सुरुवात झालेली आहे, राजने पहिला मुळा काढलाय. आणखी पुढे किती किती काय काय आम्हाला मुळे भेटतात ना, व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघत राहा. तुम्हाला शेवटपर्यंत मी पूर्ण प्रोसिजर सांगतो, कसे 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 मुळे काढले जातात ते. आम्ही सर्वजण आलोय आज आहेत, काकाचे मित्र पण आलेत, मुंबईवरून आहेत. हे काका आहे आमचा <coughs> विकू, राज काढतायत मुळे. हे बघा, असं कोयती घेऊन आहे ना पाण्यामध्ये खाजनामध्ये असा वेगळा साऊंड येतो. कोयती लागला ना की असं पोकळ असा आवाज येतो ना, असं साऊंड येतो. मग आपण समजायचं मुळा आहे. हा बघा, गावलेला आहे. दुसरा पण गावलाय मुळा आहे बघा. असा वेगळा असा साऊंड येतो कोयतीला असा खाली स्क्रॅच करत असताना. हा बघा, तिसरा पण मुळा गावला आहे बघा. एका ठिकाणी तीन मुळे सापडलेत आपल्याला आहेत. मिळाला?
काय आहे? एक भेटला, तीन भेटले, तीन भेटले, तीन. एक मिनिट थांब. अबा, हा इकडे एक टाकला नाही. दोन. हे बघ, तीन भेटले, तीन.
हा बघ, एक मिळाला. एका ठिकाणी पाच मिळाले.
बस बंद कर. हा बघा, विकून इथे मुळा शोधला आहे बघा. वरती कसा असतो ना तो मी तुम्हाला दाखवतो. विकू दाखव हाताने. हा बघा, हे काढते काढते आला आता. हा बघा, असे वरच्यावर पण कोयतीने स्क्रॅच न करता कधी कधी समोर असे पण दिसतात. हे बघा, जमिनीमध्ये चिखलामध्ये अशा प्रकारे तो लपलेला असतो. आता ह्याच्यामध्ये बघा, तुम्हाला दिसतोय कुठे ह्याच्यामध्ये मुळा आहे, पण आम्हाला तो दिसला आहे बघा. एवढाच फक्त त्याचा हा भाग वरती असतो. हा फक्त नजरेवरती बघितलेला आहे. आता विकूने शोधलेला आहे. आता मी त्याला काढतोय बघा. हा बघा, हा मीडियम साईजमध्ये आहे हा. छान आहे. विकू तिकडे <clears throat> कोयतीने स्क्रॅच करतोय. तसे पण भेटतात आणि असे नजरेवर पण मिळतात. तो बघा, विकूला वरती मिळालाय नजरेवरती. दाखवतो मी तुम्हाला. दाखव. तो बघा, तिथे पण दिसतोय बघा. विकू काढ त्याला. विकू काढतोय बघा कोयतीन त्याला. हा मोठ्या साईजमध्ये आहे बघा, एक्सेल साईजमध्ये मिळाला आपल्याला तो. हा बघा केवढा आहे बघा तो. हा, बघा. बघा, मोठा मिळालाय. मित्रांनो, तर राज मुळे शोधत होता. मुळे शोधता शोधता आहे ना की त्याला साप दिसलाय. हा गोणस आहे, भयंकर विषारी आहे.
खतरनाक आहे बोलतात सर माणसाला. घोणस जातीचा. हा जर चावला तर मला वाटतं एक तास पण माणूस राहत नाही.
हा बघा, दिसतोय व्हिडिओमध्ये तुम्हाला. राजला दिसला म्हणून बरं झालं, नाहीतर राजचाच त्याने गेम केला असता. हा बघा, दिसतोय तुम्हाला.
काय इथे वर?
राज इथेच मुळे काढत होता खाली, अचानक त्याची नजर वरती गेली म्हणून बरं झालं, नाहीतर राजचा आज त्याने बऱ्यापैकी कार्यक्रमच करून टाकला असता.
तोंड कुठे आहे तिचा? जा बघा.
मित्रांनो, आता आम्ही निघालोय मुळे काढून. जास्त वेळ आम्हाला मुळे काढायला भेटले नाही, कारण पाणी वरती झाले. तुम्ही बघू शकता, पाणी आता पूर्ण वरती आलंय. हे बघा, पूर्ण पाणी भरलेलं आहे. थोडं आम्हाला लवकर यायला पाहिजे होतं, तरी पण आम्हाला थोडीफार मुळे मिळालेत. हे बघा, आम्ही आलोय मुळे पकडून. आता आम्ही घरी निघालो. हे बघा, एवढे आम्हाला इतके मिळालेले आहेत. अजून मिळाले असते, पण पाणी वरती आलंय ना, जसं मी मगाशी बोललो होतो, पाणी पूर्ण भरलंय. जरा आम्हाला लवकर यायला पाहिजे होतं. आता आम्ही जाणार आहोत पागायला. पागला आणला विकूने. तो ब्लॉग माझा पुढचा वेगळा शूट करणार आहे. हा ब्लॉग मी इथेच थांबवते. तोपर्यंत बाय बाय.